आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमरोली जिल्हा परिषद वॉर्डात आता राजकीय समीकरणं आकार घेत आहेत. या पार्श्वभूमीवर गेली अनेक वर्ष समाजकार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे डॉक्टर संतोष सदावर्ते यांनी अधिक जोमाने कामाला सुरुवात केली आहे. डॉक्टर सदावर्ते हे मूळचे पुणे जिल्ह्यातल्या मंचर गावचे रहिवासी असून गेले अनेक वर्ष डिकसळ येथे वास्तव्यास आहे. त्यांच्या कुटुंबात काँग्रेसची परंपरा असून ते 1999 पासून काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. घरगुती राजकीय संस्कारातूनच त्यांनी काँग्रेस पक्षासोबत काम करण्यास सुरुवात केली आणि पक्षाची वाढ करण्यासाठी देखील ते मोठ्या प्रमाणात मेहनत घेत आहेत. जनाई क्लिनिकच्या माध्यमातून डॉक्टर सदावर्ते हे रुग्णसेवा करतात. डॉक्टर म्हणून व्यावसायिक न राहता त्यांनी सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. गेली अनेक वर्ष आपल्या क्लिनिकमधून ते मोफत आरोग्य तपासणी, इंजेक्शन, औषधं व एक्स-रे सुविधा उपलब्ध करून देत आहेत. याशिवाय त्यांनी उमरोळी जिल्हा परिषद क्षेत्रात 6 आदिवासी वाड्या दत्तक घेऊन मोफत आरोग्य सेवा सुरू केली आहे. 4 मुलींचं शिक्षणासाठी दत्तक पालन, निराधार महिला दत्तक व LIC policy योजना, अनेक खेळाडूंना मदत व प्रोत्साहन, तसंच आदिवासी मुलांसाठी मोफत इंग्रजी शिकवणी वर्ग या स्वरूपात त्यांनी समाजहिताचे उपक्रम राबवले आहेत. अलीकडेच त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस मिलिंद पाडगावकर यांच्या हस्ते झालं. यावेळी रायगड जिल्हा युवक अध्यक्ष निखिल ढवळे, कर्जत खालापूर तालुका निरीक्षक नारायण आंबेकर, तालुका अध्यक्ष संजय गवळे तसेच इतर काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनावेळी डॉक्टर सदावर्ते यांनी सामाजिक बांधिलकी जपत अनेकांना मदत केली. उमरोळी गावातील अपंग युवक प्रणय सुनील बुंधाटे, जो टपरी चालवून उपजीविका करतो, त्याला 10,000 रुपयांचा धनादेश देऊन आर्थिक मदत करण्यात आली. तसंच किरवली येथील खेळाडू गायत्री महेश बडेकर हिने नुकत्याच नवी दिल्ली इथे झालेल्या राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत सब ज्युनियर 43 किलो वजनी गटात राष्ट्रीय विक्रम करून सुवर्णपदक आणि खुल्या 47 किलो वजनी गटात रौप्य पदक पटकावलं. तिच्या या यशाबद्दल डॉक्टर सदावर्ते यांनी तिचा विशेष सत्कार करून 24,000 रुपयांची आर्थिक मदत दिली, जेणेकरून तिला अधिक चांगलं प्रशिक्षण आणि पौष्टिक खुराक घेता येईल. तसंच वॉर्डातल्या 10,000पेक्षा अधिक महिलांसाठी त्यांनी मोफत आरोग्य दत्तक कार्डचं वाटप केलं, ज्यात गरजू महिलांना कायमस्वरूपी आरोग्य सेवा दिली जाणार आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचं सर्वत्र कौतुक होत असून मोठ्या प्रमाणावर जनाधार देखील त्यांना लाभत आहे.
त्यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत जर असं नेतृत्व जिल्हा परिषदेवर गेलं तर अनेक जनहिताची कामे मार्गी लागतील हे मात्र नक्की.
मी डॉक्टर संतोष सदावर्ते. माझं डिकसळ गावामध्ये जनाई हॉस्पिटल आहे. मी 13 वर्षापासून आरोग्य सेवा देत आहे, परंतु जनतेची सेवा करण्याचं व्रत मी हातात घेतलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत साधारण 2,000 ते 2,500 महिलांना मोफत औषधं, मोफत इंजेक्शनं, मोफत गोळ्या, यापुढे संपूर्ण साधारण 8,000 ते 10,000 महिलांसाठी मोफत औषधं, मोफत इंजेक्शने, एक्सरे, ECG आणि औषध सुविधा कायमस्वरूपी मी मोफत देणार आहे. तसेच माझ्या काँग्रेस कमिटीचं प्रचार कार्यालयाचं आज उद्घाटन होतं. त्यानिमित्ताने साधारण एक 150 ते 200 महिला मला आशीर्वाद देण्यासाठी येथे उपस्थित राहिल्या. त्यांचं सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आगामी जी उमरोली जिल्हा परिषद निवडणूक येणार आहे त्यासाठी मी एक ताकदीने खंबीरपणे उभा राहणार आहे. धन्यवाद.